हॅलो, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचा श्रावणी यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गुरुवार आणि मी तुम्हाला दाखवणार आहे माझं गुरुवारचं दुपारचं रुटीन. तर सकाळीच म्हणजे माझ्या तर गुरुवारचे सध्या उपवास चालू आहेत, तर हा माझा सहावा गुरुवार आहे, जे मी स्वामी समर्थ महाराजांचे गुरुवार चालू केले होते आणि आजचा जो गुरुवार आहे माझा सहावा गुरुवार आहे. तर सकाळीच माझी पूजा वगैरे सगळं करून वगैरे झालं होतं. पहिलंच मी सकाळी लवकर घर वगैरे साफ करून घेते, लादी वगैरे लवकर पुसून वगैरे घेते. टिफिन वगैरे करून झाल्यानंतर त्याच्यासाठी मुलांसाठी पण काहीतरी खायला वगैरे बनवून ठेवावं लागतं. त्याच्यानंतर मग लादी वगैरे पुसून घेतली की मग पूजा वगैरे करायला खूप बरं वाटतं. म्हणजे लादी पुसली, आंघोळ वगैरे केली की मग पूजा वगैरे मी करून घेते. आपलं जी देवांची पूजा करायची आहे, मंदिर वगैरे साफ करणं, हे सगळं करून घेते. त्याच्यानंतर मग स्वामींची पूजा करून घेते. जिथे मला खाली घट वगैरे मांडायचं असतं तिथे मी मांडून घेते. म्हणजे तर कारण कसं कसं होतं की आपण मग नंतर कचरा वगैरे काढत नाही, त्यामुळे मी आधीच सगळं घर वगैरे साफ करून घेते. मुलं वगैरे मग आता सध्या गरमी वगैरे चालू आहे, मग घरी कोणच नसतात, कारण कसं फॅन वगैरे लावला तरी पण दिवा वगैरे जातो, त्यामुळे मग फॅन वगैरे पण मी बंदच ठेवते, टेबल फॅन लावते. मग त्या दोघांनाही खाली पाठवते मावशीकडे आणि आम्ही वरती राहतो, त्यामुळे खूप गरम होतो दुपारचा. तर सकाळीच माझी पूजा वगैरे करून झाल्यानंतर मग मी काय करते, मुलांचं खाणं पिणं हे सगळं पण बघावंच लागतं आपल्याला. नाही लक्ष दिलं नाही तर मग ती पण खात नाही. आणि दक्ष काय मोठा आहे, तो खातो वगैरे, पण ग्रितिक आमचा खूप छोटा आहे, त्यामुळे कधी कधी त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं. मग ती दोघंही गेलीत ना की मग बाकीची मी पूजा वगैरे करून झाल्यानंतर बाकीची सगळी मग नंतर करते. जे काही मला सेवा करायची आहे ते नंतर करते. मग दुपारचा माझा जो रुटीन आहे गुरुवारचा, तो म्हणजे जेवणाचा, की दुपारी मग सगळं मी जेवण वगैरे करून घेते. जो काही नैवेद्य दाखवायचा आहे तो बनवून घेते मी. भात, डाळ, भाजी, चपाती, चपाती वगैरे काय करायची असेल तर, किंवा अजून दुसरं काय बनवायचं असेल तर, आणि गोड काहीतरी मी बनवते. काही का नाही असो, खीर असो, शिरा असो, असं काहीतरी बनवतेच मी. कधी तांदळाची खीर किंवा कधी शिरा, असं काही ना काही बनवते. खूप बरं वाटतं असं, म्हणजे नैवेद्य नैवेद्य बनवलं की गोड वगैरे केलं की. तर ते सगळं मग माझं हे दुपारचं रुटीन चालू असतं. तर आता एकीकडे मी जेवण लावलं आहे, एकीकडे भात ठेवलं, एकीकडे डाळ वगैरे ठेवली होती. त्याच्यानंतर मग डाळीला आता डाळ वगैरे शिजले आहे, तर इथे आता मी फोडणी द्यायला घेतलेली आहे डाळीला. आणि आज उपवास होता. सहसा उपवासाला मी केळं वगैरेच खाते, जास्त काही असं खात नाही. चहा होते भरपूर, एवढ्या उन्हामधून पण 2-3 टाईम चहा होते.
कारण सकाळी लवकर उठलं की कधी कधी झोप वगैरे पण येते, त्यामुळे चहा होते माझी भरपूर टाईम, 2-3 टाईम तरी चहा होतेच एवढ्या उन्हामध्ये. गरमी एवढी आहे तरी पण चहा पितच असते. पण म्हटलं जाऊ दे आज, मग म्हटलं चला साबुदाण्याची खीर खाऊया. साबुदाण्याची जी पेज आपण बनवतो ती, कारण गरमीमध्ये कसं ती थंड असतात, साबुदाणे थंड असतात आणि मुलांसाठी पण चांगले असतात. तर इथे थोडी माझी खीर घट्ट झाली होती, कारण साबुदाणे भरपूर होते आणि मी पटकन दुधामध्ये अर्धा लिटर दुधामध्ये टाकून दिलं, म्हणजे टाकले आणि मग गरम करायला मिक्स करायला ठेवली, साखर वगैरे टाकली अंदाजाने. पण काय झालं ना की साबुदाणे थोडे जास्त झाले, पहिले व्यवस्थित वाटली मला, नंतर मग ते फुलले ना तर थोडंसं अजून घट्टपणा झाला. तर म्हटलं ठीक आहे आता मी गरम गरम खाऊन घेते, कारण मुलं तर खाऊन वगैरे गेली होतीच. आणि सध्या तरी मी म्हटलं गरमीमध्ये मध्ये मध्ये साबुदाण्याची खीर करत जाईल, कारण ती कशी लहान मुलांसाठी वगैरे चांगली असते, गरमीतून कशी थंड असते ती. त्यामुळे म्हटलं मी मध्ये मध्ये साबुदाणा खीर 2 दिवसांनी वगैरे अशी करत जाईल दुपारची वगैरे, कारण दुपारीच आपण खाल्लेलं चांगलं, ताक वगैरे पियालेलं. आणि सहसा गरमी चालू झाली की आमच्याकडे हे असतंच, ताक वगैरे असतोच, कारण गरम खूपच होतो. मग आता एकीकडे मी आता मग खीर वगैरे खाऊन घेते, त्याच्यानंतर मग दिवसभर मी उपवासच पकडते, सहसा नाहीच खात, पण आज पहिल्यांदा साबुदाण्याची खीर केली. दुसरं तर काय अशी बनवत नाही खिचडी वगैरे. तर म्हटलं आता चला आता इथे एकीकडे भात झाला, एकीकडे डाळीला फोडणी दिले, तोपर्यंत म्हटलं साबुदाण्याची खीर वगैरे खाऊन घेते. तर असा हा असतो माझा दुपारचा रूटिंग. आणि इथे आता बघा मस्त सकाळी देवपूजा वगैरे करून झाली होती, दिवा अजून चालू आहे आणि खूप छान वाटतं असं मंदिर वगैरे साफ करून झाल्यानंतर पूजा वगैरे केली का इथे स्वामींची ही पूजा करून घेतलेली आहे. बाकीचे मला आता स्वामी चरित्र सारामृत वगैरे हे सगळं अजून करायचं आहे. ते म्हटलं आता नैवेद्य वगैरे दाखवलं ना की करून घेईल, म्हणजे कसं जेवण पण झालेलं असतं आणि त्याच्यानंतर मग नैवेद्य वगैरे पण दाखवून झालेलं असतं. आणि मग नंतर मग मी मग सगळं पुस्तक वगैरे सगळं असं वाचून वगैरे झालं ना, 11 वेळा माळी जप वगैरे करून झालं, तारक मंत्र, की मग नंतर माझी परत संध्याकाळी 2 टाईम मी आरती करते, सकाळीही करते आरती आणि संध्याकाळी परत 7च्या टायमिंगला आपण जेव्हा दिवाबत्ती लावतो तेव्हा परत मी आरती करते आणि खूप छान वाटतं मला गाणी वगैरे ऐकायला. तर ते सगळं करून झाल्यानंतरच, पूर्ण सेवा झाल्यानंतर मग मी उपवास वगैरे सोडून घेते. फक्त नैवेद्याचं ताट आहे तो मी बाजूलाच ठेवते, कारण कसं मग बाकीची जेवून वगैरे घेतात, मग हे नको म्हणून उष्ट व्हायला वगैरे नको, लहान मुलं वगैरे आहेत, त्यामुळे मग मला उपवास सोडायचं असतं. मग मी नैवेद्याचं जे स्वामींना नैवेद्य दाखवलेला आहे तो नैवेद्य मी नंतर मग उपवास सोडताना खाऊन घेते, असं करते. तर इथे माझी छान अशी पूजा वगैरे झाली होती स्वामींची. आणि कालच मी मठामध्ये गेली होती पार्ल्याला. तर तिथे मस्त अशी दुपारच्या टायमाला गेली होती, कारण गुरुवारी सहसा नाहीच जायला भेटत आणि आमच्या इथे जवळपास मठ नाही आहे, काहीतरी आरे कॉलनीत आहे, पण मी अजून तिथे गेली नाही. 2-3 वेळा गेली तर पार्ल्यालाच गेलेली आहे, पार्ल्यालाच गेलेले आहे मठामध्ये. तर मी काल बुधवारी आम्हाला जायचंच होतं, मग माझ्या मोठ्या मुलाला वगैरे त्याची एक्झाम चालू होती म्हणून त्याला मी घेऊन गेली नव्हती. प्रकट दिन होतं तेव्हा स्वामींचं, कारण त्याला सुट्टी नव्हती, क्लास वगैरे चालू होते. तर म्हटलं तो बोलला मी नंतर येऊ जाऊ आपण. मग तो मी मावशी आम्ही तिघंजण असं गेलो होतो. मग तेव्हा तिकडून मस्त दुपारची गर्दीही नव्हती, छान असं मठामध्ये बसलो होतो. नाही दुपारी बंद असतं, 4पर्यंत आम्ही गेलो होतो. मग तिथे मस्त बसलो थोडा टाईम, 5-10 मिनटं, खूप छान शांत असं वाटत होतं. आणि तिथूनच मग जो हार दिला होता ना मला, की तो जो मी हार घेऊन गेली होती स्वामींसाठी, तोच स्वामींना हार वगैरे त्यांनी घातला. आणि मग त्यांनी जो तिथे जे हार देतात आपल्याला परत, ते मी मग येऊन जेव्हा दुसऱ्या दिवशी म्हणजे आज जी गुरुवारची पूजा होती तेव्हा मी तो हार घातला. मला खूप आवडलं होतं आणि फुलं वगैरे पण छान मिळाली होती तिथे, खूप छान छान फुलं अशी म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची मिळाली होती. तर खूप मस्त वाटलं होतं. आणि स्वामींनी खरंच माझे साही गुरुवार खूप मस्त झाले, अजूनपर्यंत काही अडथळा वगैरे आले नाही. आणि स्वामींना मी हीच प्रार्थना केली की बाकीचेही गुरुवार माझे सगळे व्यवस्थित होऊ दे, 11च्या 11 गुरुवार चांगले होऊ देत. आत्तापर्यंत साही गुरुवार माझे खूप छान झालेले आहेत. आणि चला तर आता माझं हे जेवण वगैरे करून झालेलं आहे, नैवेद्य करून झालेलं आहे. तर आज काही नाही, भात डाळ आणि मुगाची भाजी केली होती, बाकी आज काही केलं नाही. आणि हां, शिरा बनवला होता. म्हटलं चला पटकनच दुपारी लवकर करून नैवेद्य वगैरे आपलं दाखवून घेतलं की मग नंतर आपली सेवा करायला बरं वाटतं. आणि खूप गरम होत होतं, खूप गरम, त्यामुळे ड्रेस वगैरे घातला नाही, कारण एवढं माळ्यावर तेवढं गरम होतं ना, तर काय सांगू मी, इच्छाच होत नाही आहे. त्यामुळे मग मी म्हटलं चला आज मॅक्सीच ठेवते. आणि मेन म्हणजे सेवा महत्त्वाची आहे, नवीन कपडे घालून हे करून हे काय करायचं आपल्याला. मेन म्हणजे आपण जे देवाचं करतो ते मनापासून केलं पाहिजे आणि मनापासून सगळी पूजा व्यवस्थित केली पाहिजे. तर म्हटलं चला आज काय मग केलं नाही. पहिल्या गुरुवारी मात्र ड्रेस घातला होता मी पिवळ्या कलरचा, आणि म्हटलं चला लास्ट गुरुवार वगैरे असेल तेव्हा हे करेल. आता मेन म्हणजे मला घरची कामं आटपायची असतात सगळी, घर वगैरे स्वच्छ ठेवायचं असतं, त्याच्यानंतर स्वामींची पूजा व्यवस्थित करायची असते, नैवेद्य वगैरे हे सगळं व्यवस्थित करायचं असतं. तर गुरुवारचं माझं हे असं रुटीन चालू असतं दुपारचं. त्यामुळे म्हटलं चला आजचं रुटीन आपण शेअर करूया गुरुवारचं. तर इथे माझ्या तर नैवेद्याची तयारी चालू आहे.
आणि मला एक छोटंसं ते नैवेद्यासाठी ताट घ्यायचं होतं, नैवेद्य दाखवण्यासाठी. तर हे मला माझ्या म्हणजे आत्याची मुलगी आहे ना, तिची घराची पूजा होती तेव्हा तिने रिटर्न गिफ्टमध्ये हे दिलं होतं मला गिफ्टमध्ये. तर मला खूप आवडलं होतं ते. म्हटलं नैवेद्य मी आता ह्याच्यातच दाखवत जाईल. आणि तरी छोटं मार्केटला भेटतात 20-20 रुपयाला छोट्या प्लेट, त्या पण खूप छान वाटतात ग्रीन कलरमध्ये. म्हणजे आपण काही नुसतं शिरा केला, खीर केलं तरी नैवेद्य दाखवायला बरं पडेल. काही कोणत्याही सणाला आपण असंच करतो. तर म्हटलं चला आता 3 की 3:30 4 झाले होते मला. त्याच्यानंतर मग इथे आता दिवा तर चालूच होता, तरी पण परत पूजा वगैरे केली. आणि इथे पण म्हटलं आता पंखा वगैरे चालू केला होता, जेवण करायचं होतं म्हणून. मग त्या लगेच हे म्हणजे दिवा वगैरे लगेच जातो, हवा वगैरे लागते ना, त्यामुळे दिवा पण जातो आणि हे बंद करावं लागतं मग त्यामुळे टेबल फॅन ठेवावं लागतं चालू. त्यामुळे टेबल फॅन चालू ठेवते मी. तर म्हटलं चला आता ते बंद करून मग इथे रांगोळी वगैरे छोटीशी अशी काढून घेते, कारण दुसरा पाट माझ्याकडे नाही आहे असा आहे, पण तो मी यूज करते असं काय कांदा वगैरे कटिंग करायला. मग थोडीशी अशी स्वस्तिक रांगोळी काढली, जसं मला जमतं, जी माझ्या आवडीने जसं आहे तसं मी करून घेते पूजेचं. आणि म्हटलं चला आता मग देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घेते आणि पूजा वगैरे करून घेते. बाकी मग सगळे आता नंतर करून घेईल. तर चला आता इथे माझं गुरुवारचं रूटिंग दाखवलं मी तुम्हाला. आणि आता इथे बघा नैवेद्य वगैरे दाखवून झालेला आहे. मी पूजा वगैरे पण करून घेतलेली आहे. आणि मग आता ह्याच्यानंतर मग मी थोडा टाईम बसेल, 5-10 मिनटं, 10-1 मिनटं बसते आणि मग 10 मिनटं वगैरे बसेल थोडं आणि नंतर मग माझी सेवा आहे ना ती चालू करेल. मग बाकी काय घरी मुलं वगैरे आहेत ती हाताने वगैरे घेऊन जेवतात वगैरे. तर खूप छान अशी पूजा झाली माझी. आणि मग काही जास्त काही आज केलं नव्हतं मी. नैवेद्यामध्ये भात, डाळ, भाजी आणि शिराच केला होता.
चला तर आता थोडी 10-15 मिनटं मी बसलेली आहे नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आणि थोडं गरम होतं आहे म्हणून चालू आहे ओढणीने घाम पुसणं. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. मिळूया लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.